नमस्कार. गणपती बाप्पा लवकरच येत आहेत, त्याची सगळीकडे तयारी सुरू आहे. पण हो, त्याआधी एक महत्वाचं व्रत येतं, हरतालिका.
हो, अगदी. अनेक जणी मोठ्या श्रद्धेने हे व्रत करतात.
बरोबर. तर आज आपण याच हरतालिकेबद्दल बोलणार आहोत. आमच्याकडे एका यूट्यूब व्हिडिओमधली माहिती आहे, तर त्या आधारावर आपण हे व्रत, त्याची संकल्पना, नियम आणि आजकाल ते कसं करतात यावर एक, काय म्हणतात त्याला, सविस्तर चर्चा करूया.
नक्कीच करूया.
म्हणजे आपला उद्देश हा आहे की या व्रताचं सार काय आणि आजच्या काळात ते कितपत महत्वाचं आहे हे समजून घेणं.
हो, आणि या व्रताचा जो मूळ उद्देश आहे ना, तो खूप म्हणजे खूप छान आहे. अविवाहित मुलींना चांगला पती मिळावा, पार्वतीसारखा. आणि ज्या विवाहित स्त्रिया आहेत त्यांच्या पतीला दीर्घायुष्य मिळावा, अखंड सौभाग्य लाभावं, हीच मुख्य भावना आहे.
अच्छा.
आणि याची जी कथा आहे ती थेट पार्वती मातेशी जोडलेली आहे. म्हणजे असं म्हणतात की शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी स्वतः पार्वतीने सगळ्यात आधी हे व्रत अरण्यात केलं होतं.
अरे वा, म्हणजे पार्वतीने स्वतः सुरू केलेले हे व्रत आहे.
हो हो.
मग आजच्या काळात कोण करू शकतं हे? म्हणजे स्त्रोतात काय दिलं याबद्दल? अविवाहित मुली, विवाहित स्त्रिया?
हो हो, दोन्ही. स्त्रोतानुसार अविवाहित मुली आणि विवाहित स्त्रिया दोघीही हे व्रत करू शकतात. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे समजा कोणी उशिरा सुरुवात करत असेल तरी चालतं.
अच्छा.
हो, मनात कोणती शंका न ठेवता कधीही सुरुवात करता येते. तिथी तर ठरलेली आहे, भाद्रपद महिन्यातली शुक्ल तृतीया.
आणि वेळेचं काय? म्हणजे हल्ली धावपळ असते, नोकरी वगैरे.
अगदी अगदी, तो मुद्दा आहेच. तर स्त्रोतात म्हटलंय की सकाळी लवकर, म्हणजे 6 ते 8:30 ही वेळ उत्तमच.
हो.
पण समजा नाही जमलं तर दुपारी 12च्या आत पूजा करावी. आणि हो, अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे नोकरी करणाऱ्या किंवा व्यस्त महिलांसाठी संध्याकाळी प्रदोषकाळी सुद्धा पूजा करता येते.
अच्छा, संध्याकाळी पण चालतं.
हो, म्हणजे साधारण 5:30 ते 8:30च्या दरम्यान. कारण शेवटी हे व्रत शिवपार्वतीचं आहे ना, आणि प्रदोष काळ शंकराला प्रिय मानला जातो.
हे ऐकून खरंच बरं वाटलं, कारण वेळेचा प्रश्न असतोच अनेकींना. पण मला उपवासाबद्दल जरा विचारायचं होतं. म्हणजे मूळ कथेप्रमाणे पार्वतीने फक्त पानं खाल्ली होती असं ऐकलंय.
बरोबर.
काही जणी तर निर्जळी उपवास करतात असंही म्हणतात. मग आजच्या काळात हे कसं शक्य आहे? म्हणजे स्त्रोतात याबद्दल काय माहिती आहे?
हो, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे आणि स्त्रोतात यावर व्यवस्थित सांगितलं आहे. पूर्वीचे नियम खरंच खूप कडक होते, म्हणजे तुम्ही म्हणालात तसं निर्जळी किंवा फक्त कोवळी पानं खाणं.
हो.
पण आजकालच्या काळात म्हणजे विभक्त कुटुंब, नोकरी या सगळ्या धावपळीत हे अनेकींना शक्य होत नाही, खरं ते.
बरोबर.
त्यामुळे स्त्रोतामध्ये असं सुचवलं आहे की ठीक आहे, चहा, कॉफी, दूध, फळं चालतात, राजगिऱ्याचे लाडू किंवा तत्सम फराळाचं चालतं.
काही ठिकाणी साबुदाण्याची गोड खीर पण चालते.
अच्छा.
पण एक पथ्य आवर्जून सांगितलं आहे की तिखट आणि मीठ मात्र पूर्णपणे टाळायचं.
म्हणजे इतक्या सवलती चालतात. मग व्रताचं फळ मिळतं का? म्हणजे ती मूळ भावना?
अगदी, तोच तर मुद्दा आहे. इथेच स्त्रोतातला गाभा आहे असं मला वाटतं. त्यांच्या म्हणण्यानुसार कलियुगात नियम किती कडक पाळले यापेक्षा किती मनोभावे, किती श्रद्धेने केलं हे देवाला जास्त महत्वाचं वाटतं. प्रत्येकीने आपल्या प्रकृतीनुसार, आपल्या क्षमतेनुसार उपवास करावा. अगदी उपवास नाहीच जमला तरी सात्विक आहार घेऊन मनोभावे पूजा करणं, कथा वाचणं, प्रार्थना करणं हे महत्वाचं आहे.
म्हणजे श्रद्धा महत्वाची.
हो, किमान पूजा होईपर्यंत म्हणजे दुपारपर्यंत तरी उपवास धरावा असं सुचवलं आहे. पण मुख्य भर श्रद्धेवर आहे.
हे खरंच खूप आश्वासक आहे आजच्या महिलांसाठी. अच्छा, आणि पूजेचं काय? त्यात काहीतरी वाळूचं शिवलिंग वगैरे असतं ना? थोडं सांगाल का?
हो, पूजेची मांडणी पण जरा वैशिष्ट्यपूर्ण असते. घरातच करतात बहुतेक जणी. एका पाटावर वाळूची पिंड म्हणजे शिवलिंग स्थापन करतात. मग त्याच्यासोबत पार्वतीची मूर्ती किंवा सुपारी, तिची सखी, नंदी आणि सुपारीचा गणपती पण मांडतात.
अच्छा.
पूजेमध्ये काही विशिष्ट पत्री लागतात, जसं चाफा, दुर्वा, आघाडा अशी पानं. मग शिवलिंगाला कापसाचं पांढरं वस्त्र आणि पार्वती, सखी, गणपती यांना हळद कुंकू लावलेलं वस्त्र अर्पण करतात.
आणि भस्म पण लावतात ना?
हो, भस्म पण महत्वाचं आहे. आणि जर शक्य असेल तर जवळच्या शंकराच्या देवळात जाऊन जलाभिषेक करणं हे सुद्धा खूप चांगलं मानलं जातं.
छान. म्हणजे एकंदरीत हरताळिका हे एक खूप जुनं व्रत आहे. त्याचा थेट संबंध शिव पार्वतीच्या कथेशी आहे आणि मुख्य उद्देश पतीचं चांगलं व्हावं किंवा चांगला पती मिळावा हा आहे.
अगदी. आणि आजच्या काळात या स्रोतानुसार आपण बघितलं की कडक नियमांपेक्षा श्रद्धेला जास्त महत्त्व दिलं जातंय. म्हणजे आपल्या प्रकृतीनुसार, वेळेनुसार नियमांमध्ये थोडी लवचिकता आणूनही मनोभावे पूजा केली तरी चालते.
बरोबर. म्हणजे या स्रोतातून एक गोष्ट तर स्पष्ट होते की काळाप्रमाणे धार्मिक आचरणात बदल होत आहेत, पण जी मूळ श्रद्धा आहे ती मात्र टिकून आहे.
हो ना?
यावरून एक विचार मनात येतो की आपल्या ज्या अनेक जुन्या परंपरा आहेत त्या आणि आजची आपली जीवनशैली यांचा असा मेळ घालणं, हा समतोल साधणं हे फक्त सोयीचं आहे की त्यातून आपल्या परंपरेचा अर्थ अधिक व्यापक होतोय? काय वाटतं?
यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
नक्कीच. खूप छान मुद्दा आहे हा विचार करण्यासाठी.